NOFM project अंतर्गत ऑप्टिकल फायबर केबलची कामे केली असल्याची बिले दाखल केल्यावर देखील कॉन्ट्रॅक्टरांना आजतागायत बिलांची रक्कम देण्यात आली नाही. ही रक्कम मिळावी यासाठी सर्व कॉन्ट्रॅक्टर व ठेकेदार यांनी विशाल धरणा आंदोलन केलंय. सन 2016 ते सन 2019 या कालावधीमध्ये भारत सरकारच्या आदेशान्वये महाराष्ट्र राज्यामध्ये NOFM project optical fibre केबलची कामे टेंडरच्या शर्तीनुसार पूर्ण केलेली आहेत. त्याप्रमाणे सदर कामासाठी आलेले लेबर खर्च तसेच सरकारी नियमानुसार लागणारे GST व इतर राज्य शासनाचे टॅक्सेस भरलेले आहेत. तरी देखील आज पावेतो बिलांची रक्कम मिळाली नाही. ही रक्कम मिळावी, अन्यथा सर्व कॉन्ट्रॅक्टर आपल्या कुटुंबासमवेत महाप्रबंधक BSNL Dhule यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसू असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी शिरीन बागडे, अनिल शिरसाट, अंबादास चौधरी, विजय भदाणे, मणिलाल पाटील, संदेश ब्राह्मणकर, यशवंत चौधरी, प्रवीण शेवाळे आदी उपस्थित होते.
चौधरी आणि आमचे सर्व ठेकेदार बंधू, आज आम्ही BSNL office Dhule समोर धरणे आंदोलन करीत आहोत. कारण आम्ही गेल्या 15 ते 20 वर्षापासून BSNLमध्ये ऑप्टिकल फायबर केबलचे काम करीत आहोत. त्यानंतर आपले नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान माननीय यांचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे, प्रत्येक ग्रामपंचायत जोडायची आहे, त्यासाठी आम्ही सर्व ठेकेदारांनी काम केले. जवळपास काम करून आमचे 2 वर्ष झालेले आहे आणि आम्हाला 2 वर्षामध्ये पेमेंट मिळालेले नाही. आमचे GST pending आहे. आम्ही सावकारांकडनं पैसे घेतले, बँकेचं लोन घेतलेले आहे. तसेच आमचे खालचे सब कॉन्ट्रॅक्टर, लेबर, मशिनरीवाले सगळ्यांचा तगादा आमच्या मागे लागलेला आहे. आज आमची मानसिक स्थिती अशी अतिशय खराब झालेली आहे की पेमेंट नसल्यामुळे आम्हाला रोज सकाळचा दिवस कसा काढावा या विवंचनेत आम्ही असतो आणि याचा परिणाम असा होतो आहे की आमची मानसिक स्थिती ही प्रत्येक दिवसेंदिवस घालावत आहे. आम्हाला हे पेमेंट मिळालेच पाहिजे, यासाठी आज आम्ही हे आंदोलन केले. इथून पुढे आम्ही आमचं आंदोलन तीव्र करू. जर पेमेंट नाही मिळालं तर आम्ही राज्यव्यापी संघटनेद्वारे आणि नरेंद्र मोदी साहेबांपर्यंत आमचं हे आंदोलन आम्ही पोचवू आणि आम्हाला आमचं पेमेंट मिळालंच पाहिजे. सोमवारी आम्ही CJM office Mumbai यांच्याकडे जाऊन पुन्हा आम्ही त्यांचा दरवाजा ठोकवणार आहे आणि तिथे आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टर बंधू आम्ही त्या पेमेंटसाठी जाणार आहोत.